कृषी, दळणवळण, उद्योग विकास, त्यातून रोजगार निर्मिती, पायाभूत सुविधा विकास अशा सर्व क्षेत्रात मराठवाड्याची कालबद्ध प्रगती करणे हे शासनाचे ध्येय असल्याचे ठाम प्रतिपादन आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी marathwada मुक्तीसंग्राम दिनाच्या कार्यक्रमात केलं आहे. छत्रपती संभाजीनगर येथील सिद्धार्थ उद्यानात marathwada मुक्तीसंग्राम स्मृतिस्तंभ येथे मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. पोलीस दलातर्फे शस्त्र सलामी मानवंदना तर ध्वजारोहण करण्यात आले. या सोहळ्याला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, राज्यसभा सदस्य खासदार डॉक्टर भागवत कराड, लोकसभा सदस्य खासदार संदीपान भुमरे, खासदार कल्याण काळे, विधानसभा सदस्य आमदार प्रदीप जयस्वाल, आमदार प्रशांत बंब, आमदार संजय शिरसाट, आमदार उदयसिंग राजपूत, माजी खासदार चंद्रकांत खैरे, अपर मुख्य सचिव विकास खारगे, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड तसेच स्वातंत्र्य सैनिक, त्यांचे कुटुंबीय, विविध क्षेत्रातील मान्यवर आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम मी हैदराबाद मुक्ती लढ्यात हुतात्मा झालेल्या स्वातंत्र्य सेनानींना माझी विनम्र आदरांजली अर्पण करतो. सर्वांना marathwada मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा. या लढ्यात असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी हैदराबाद संस्थान भारतात विलीन व्हावं यासाठी तीव्र संघर्ष केला. अनेकांनी हुतात्मा पत्करलं. marathwada मुक्ती संग्राम दिनाच्या उत्कृष्ट स्थानी या हुतात्म्यांना सर्व स्वातंत्र्य सेनानी अभिवादन. हा स्वातंत्र्य संग्राम स्वयंसिद्ध झाला. हैदराबाद मुक्ती संग्राम हे केवळ राष्ट्रीय सामर्थ्याची कुलूप नव्हती, तर अनेक पिढ्या त्या संग्रामाला लक्षात ठेवतील. काळ पुढे सरकतो आणि इतिहासामध्ये स्वतः आपण आणि म्हणून आपल्या देशाला marathwada स्वातंत्र्य लढ्याची अधिक माहिती करून देण्याची गरज आहे. आणि या दृष्टिकोनातून गेल्या वर्षी छत्रपती संभाजीनगर येथे सुंदर स्मारक उभारण्यासाठी शासनाच्या वतीने शंभर कोटी रुपये निधी.